या ठिकाणी श्रेयस चित्र काढतो, राणी अभ्यास करत नाही, राज नियमित व्यायाम करतो, काढतो, करत नाही, करतो. या शब्दातून वाक्यातील कृतीचा बोध होतो किंवा या शब्दातून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो, म्हणून या शब्दांना क्रियापद असे म्हणतात. म्हणजे ज्या शब्दातून कृतीचा बोध होतो व वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. कोण वाचेल ही व्याख्या? कोण वाचते ही व्याख्या? कोण आवाज?
ज्या शब्दातून कृतीचा बोध होतो व वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्या शब्दाला क्रियापद म्हणतात.
हा, वाक्याचा बरोबर आहे. मग क्रियापदच जर नसेल ना तर त्या वाक्याला अर्थच लागणार नाही. उदाहरणार्थ मी अभ्यास, मी अभ्यास असं आपण बोललो तर चालेल का? मी अभ्यास करतो म्हणजे करतो या शब्दाने त्या वाक्याला अर्थ प्राप्त होतो, वाक्याचा योग्य बोध होतो. म्हणजे किंवा अजून एक आपल्याला उदाहरण सांगता येईल, मी आंबा. आता मी आंबा असं म्हटलं तर आपल्याला काहीच कृतीचा बोध होणार नाही, वाक्याला अर्थ पण लागणार नाही. मग त्याला जर आपण क्रियापद जोडलं, मी आंबा खातो, म्हणजे खातो या शब्दाने आपल्याला कृती पण कळाली, खाण्याची कृती कळाली आणि वाक्याला पण अर्थ प्राप्त झाला. म्हणजेच ज्या शब्दाने वाक्यातील कृतीचा बोध होतो आणि वाक्याला अर्थ प्राप्त होतो त्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात. बरोबर.
भारताने सामना जिंकला.
बरोबर आहे. या याला वाक्य आलेलं आहे भारताने सामना जिंकला. ते वाक्य वरती लिही दोन नंबरला, दोन नंबर, दोन नंबर आहे ना त्या तिथे वाक्य लिहायचं. हा लिहि तिथं. आता त्याने वाक्य लिहायला घेतलं आहे भारताने सामना जिंकला. आता याने भारताने सामना जिंकला या वाक्यामध्ये क्रियापद काय लिहिलं रे? जिंकला. बरोबर आहे का? बरोबर. जिंकला या शब्दाने त्या वाक्याला अर्थ प्राप्त झालेला आहे. जा पुढे तीन नंबरला.
मी झाडावर चढतो.
बघा याला वाक्य आलेलं आहे मी झाडावर चढतो. आली.
मग मी झाडावर चढतो या वाक्यातील क्रियापद काय आहे रे? चढतो, बरोबर. आता पुढे चार नंबरला, चार नंबरला वाक्य आलेलं आहे. काय वाक्य आले तुला?
समीर पाढे पाठ करतो.
समीर पाढे पाठ करतो हे वाक्य त्याला आलेलं आहे. बघा, तो ते वाक्य लिहितोय आणि या वाक्यातील क्रियापद काय आहे ते ते ओळखून तो लिहिणार आहे. बरोबर. बघा, चौघांनी एकदम बरोबर उत्तर दिलेली आहेत. बघा, पहिलं वाक्य होतं एक होता राजा. या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे सांगा, वाचा. होता. दुसरं वाक्य काय वाचा. या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? बरोबर. तिसरं वाक्य काय आहे? या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? चौथं वाक्य काय आहे वाचा. यामध्ये क्रियापद काय आहे? एकदम बरोबर. सर्वांनी छान उत्तरे दिलेली आहेत हो का.